विधानसभा निवडणुकीचं बिगुल वाजल्यापासून राज्यात असेल किंवा जिल्ह्यात असेल निवडणूक प्रचाराचा धडाका सुरू होता आणि काल सायंकाळी या प्रचाराचे तोफा थंडावले आहेत. उद्या प्रत्यक्षात मतदान पार पडणार आहे आणि आपण सध्या आहोत कोल्हापुरातल्या दक्षिण मतदान केंद्रातील जे आहे ते मतपेट्यांचं व्हीव्हीपॅटचं जे वाटप आहे या केंद्रावर आपल्याला ही सगळी दृश्य आपण पाहतो की मोठ्या प्रमाणात जे गर्दी आहे ती गर्दी पाहायला मिळत आहे. आज सकाळपासून जे आहे ती मतदान केंद्रासाठी मतदान व्हीव्हीपॅट मशीन असतील किंवा सगळे साहित्य आहे ते साहित्य घेऊन जे अधिकारी कर्मचारी आहेत ते आपापल्या केंद्रावर रवाना होत आहेत. खरं तर कोल्हापूर जिल्ह्यात दहा विधानसभा मतदारसंघ आहेत आणि या मतदारसंघासाठी उद्या सकाळपासून जे आहे ते मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. या मतदान प्रक्रिया शांततेने सुरळीत पार पाडण्यासाठी प्रशासन असेल, पोलीस दल असेल सज्ज झालेला आहे. मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला आहे आणि जिल्ह्यात शांततेने सुरळीत मतदान प्रक्रिया पार पडावी असं देखील आवाहन जिल्हा प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. जिल्ह्यात जवळपास तेहतीस लाख एकूण मतदार संख्या आहे ती प्रशासनाने सांगितलेली आहे आणि सगळ्यांना अधिकारी ते शंभर टक्के मतदान करण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे आणि जवळपास जिल्ह्यात दहा मतदारसंघासाठी तीन हजार चारशे बावन्न मतदान केंद्र आहेत आणि या मतदान केंद्रावर आता या अधिकारी कर्मचारी असतील ते आपले मतदान प्रक्रियेसाठी जे लागणारं साहित्य ते साहित्य घेऊन एस टीद्वारे रवाना होत आहेत. आपण ही सगळी दृश्य पाहतो की या केंद्रातून कोल्हापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील केंद्रावर या सगळे अधिकारी कर्मचारी आपल्या मतदानाचं साहि-, साहित्य घेऊन रवाना होत आहेत आणि प्रशासन देखील सज्ज झालेलं आहे. उद्या सकाळी सात वाजल्यापासून मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. सायंकाळी सहा पर्यंत मतदान प्रक्रिया राहणार आहे आणि यासाठी आता मोठ्या प्रमाणात जे प्रशासनाने अधिकारी तैनात केलेले आहेत. त्या याचपासून प्रशासनाचे अधिकारी अधिकाऱ्यांचे जे आहे ते ट्रेनिंग देखील पार पडलेलं आहे आणि पोलीस देखील मोठ्या प्रमाणात सज्ज झालेले आहेत. आणि याच पार्श्वभूमीवर सर्वांनी उद्या आपला मतदानाचा हक्क बजावून लोकशाही बळकट करावी असं आवाहन देखील प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. श्रीकांत पाटील, NavaRashtra, Kolhapur.